नमस्कार, मी मेघा जगताप. BBM न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहूया आजच्या घडामोडी.
पश्चिम महाराष्ट्रातील कपड्यांचे सर्वात मोठे दालन असलेल्या जत येथील सागर बाहुबली कलेक्शनमध्ये कपड्यांचा भव्य सेल सुरू करण्यात आलाय. 500 रुपयात तीन शर्ट तसेच 500 रुपयाला तीन कॉलर टी शर्ट, 500ला चार गोल गळा टी शर्ट, लायकरा पॅन्ट फक्त 199 मध्ये तर जीन्स पॅन्ट फक्त 1000 मध्ये तीन, लहान मुलांच्या लायकरा पॅन्ट 149 मध्ये तसेच टी शर्ट 99 रुपयेमध्ये, M to double X size ladies jeans वरील टॉप 129 रुपये, काठपदर साडी 299 रुपये, पैठणी साडी फक्त 400 रुपयेमध्ये तर कांजीवरम साडी केवळ 1000 रुपयात. पाहुयात सागर बाहुबलीचे मालक सागर कोरे यांनी दिलेली माहिती.
आमच्या असंख्य ग्राहकांना नमस्कार. आपल्या सागर बाहुबली कलेक्शनमध्ये दरवर्षीप्रमाणे यावर्षी महाप्रचंड सेल काढण्यात आलेले आहे आणि आजपासून ते 31 जुलैपर्यंत सेल काढण्यात आलेला आहे. आपल्या सागर बाहुबली कलेक्शनमध्ये एक एक पीस जे माल राहिलेले आहे ते सर्व माल आम्ही सेलमध्ये काढलेले आहे. आपल्या सागर बाहुबली कलेक्शनमध्ये M to double X shirt फक्त 500 रुपयाला तीन, M to double XL shirt 500 रुपयाला तीन. या रेटमध्ये महाराष्ट्रात कुठेही मिळणार नाही. या रेटमध्ये आम्ही काढलेले आहे. M to double XL shirt फक्त 500 रुपयाला तीन. टी शर्ट आपल्या सागर बाहुबली कलेक्शनमध्ये 500 रुपयाला तीन टी शर्ट. सिंगल कलर असल्याने हे सर्व आम्ही ऑफरला काढलेले आहे. आणि गोलगळा टी शर्ट 500 रुपयाला चार आपल्या सागर बाहुबली कलेक्शनमध्ये फक्त उपलब्ध. आपल्या सागर बाहुबली कलेक्शनमध्ये 300-400 रुपयाची जीन्स फक्त एक एक पीस राहिलेली जीन्स आपल्या सागर बाहुबली कलेक्शन फक्त 199 रुपये. या रेटमध्ये कुठेही मिळणार नाही. आपल्या सागर बाहुबली कलेक्शन वर्षातून 2 ते 3 वेळा भेट देतं. एक दीपावलीच्या वेळेला एक प्रचंड सेल, महाप्रचंड सेल असतो त्यावेळी एकदा आणि एक लग्न सारला, या 3 वेळेस आपल्या सागर बाहुबली कलेक्शनमध्ये कपड्यांची भरपूर रेट पाहायला मिळतात. हा जीन्स फक्त 400-450 रुपये रेट आहे, पण एकच पीस राहिल्याने फक्त आपल्या सागर बाहुबली कलेक्शनमध्ये 199 रुपये काढलेला आहे. आपल्या सागर बाहुबली कलेक्शनमध्ये 250, 300, 400 रुपयाचे जीन्सवरचे टॉप रिलायन्स कंपनीचे फक्त फक्त 129 रुपयाला. या रेटमध्ये महाराष्ट्रात कुठेही मिळणार नाही आणि लिमिटेड स्टॉक आहे. आणि आजच आपल्या सागर बाहुबली कलेक्शनला भेट द्या. फक्त 129 रुपयाला M to double XL जीन्सवरचे top फक्त 129 रुपयाला.
त्याच्यावर टाका.
त्याचप्रमाणे M to double XL T shirt लहान म्हणजे M to double XL T shirt फक्त 99 रुपयाला काढण्यात आलेले आहे. सर्व टी शर्ट 150, 200, 225 रुपये टी शर्ट आहेत. कलर नसल्याने या रेटमध्ये आम्ही काढत आहोत. फक्त एक एक पीस राहिल्याने हे सर्व टी शर्ट 99 रुपये फक्त आपल्या सागर बाहुबली कलेक्शन उपलब्ध. तसेच महिलांचे जे कुर्ती फक्त 99 पासून सुरुवात आहे. फक्त महिलांची कुर्ती 99 रुपये, 99 पासून सुरुवात आहे.
रुपये, 150 रुपये, 200 रुपये. मार्केटमध्ये आम्ही 700-800चे जीन्सवरचे टॉप आहे, त्याप्रमाणेच हे पण आपल्या सागर बाहुबली कलेक्शन ॲक्च्युली 500-700 जे टॉप आहे ते आपल्या सागर बाहुबली कलेक्शन फक्त 150, 200, 250, 300 रुपये, 400 आणि ब्रँडेड जे टॉप आहेत ते 350च्या आत सर्व टॉप आपल्या सागर बाहुबली कलेक्शन उपलब्ध आहे. आजच आपल्या सागर बाहुबली कलेक्शन एक वेळा अवश्य भेट द्या. आपल्या सागर बाहुबली कलेक्शनमध्ये M to double XL kurti, top आणि ओढणी सेट फक्त 249 रुपये. 450 रुपये आम्ही विकलेला टॉप आहे. 6 पीसचा कॅटलॉग येतो, 5 विकलेला, फक्त एकच कॅटलॉग राहिल्याने फक्त आणि फक्त 249 रुपयाला. आत ओढणी आहे, पाहू शकता तुम्ही, ओढणी आहे आणि पॅन्ट आहे, फक्त आणि फक्त 249 रुपयाला. यामध्ये भरपूर कलर आहेत, भरपूर व्हरायटी आहेत आणि या रेटमध्ये कुठेही मिळणार नाही. या तऱ्हेने भरपूर व्हरायटी आम्ही काढण्यात आलेली आहे आणि आमची दीपावलीला तयारी चालू झालेली आहे, त्यामुळे एक एक पीस राहिलेल्या सर्व ग्राहकांना नफासाठी आम्ही सर्व काढत आहोत. एक वेळा आपल्या सागर बाहुबली कलेक्शनला भेट द्या. 800 ते 900 रुपयाची साडी फक्त आपल्या सागर बाहुबली कलेक्शनमध्ये 299 रुपयाला. या रेटमध्ये सांगली, कोल्हापूर, मुंबई कुठेही मिळणार नाही. या रेटमध्ये आपल्या सागर बाहुबली कलेक्शनमध्ये उपलब्ध. असे भरपूर साड्या आपण सेलमध्ये काढलेल्या आहेत आणि आपल्या असंख्य ग्राहकांनी या सेलचा लाभ घ्यावा हेच आपल्या सागर बाहुबली कलेक्शनकडून विनंती आहे. सर्व साडी फक्त 299 रुपये. काठपदर, प्रिंटेड आणि 1200 ते 1300 रुपये मार्केटची रेटची साडी आपल्या सागर बाहुबली कलेक्शन फक्त 350 रुपयाला. 350 सांगायला आलो मी. आपल्या सागर बाहुबली कलेक्शनला एक वेळ अवश्य भेट द्या. आपल्या सागर बाहुबली कलेक्शनला एक दीपावलीच्या वेळेला, एक लग्न सरायला आणि एक सेलला, या तिन्ही वेळेला भेट द्यायचा आणि एवढ्या स्वस्त साड्या कुठेही मिळणार नाही. आणि एक लेडीज साडी नेण्यासाठी आपल्या सागर बाहुबली कलेक्शनला आलेली महिला आज 5 ते 6 साड्या घेऊन जातात, कारण 1000-1200 रुपये साडी घेण्याची ऐपत नसते, ती साडी 300 रुपये मिळतात. त्यामुळे असंख्य ग्राहक आपल्या सागर बाहुबली कलेक्शनला भेट देत आहे. आपण पण एक वेळ अवश्य भेट द्या. आपल्या सागर बाहुबली कलेक्शनमध्ये पैठणी साडी फक्त 400 रुपयाला. या रेटमध्ये कुठेही मिळणार नाही, फक्त आपल्या सागर बाहुबली कलेक्शनमध्ये उपलब्ध, फक्त आणि फक्त 400 रुपये. आपल्या सागर बाहुबली कलेक्शनमध्ये पैठणी साडी फक्त 400 रुपयाला. मार्केटमध्ये पैठणी म्हणले की 2000, 3000, 4000, 5000 रेट आहे, पण आपल्या सागर बाहुबली कलेक्शनमध्ये एक एक पीस राहिलेली जी साडी आहेत, मार्केटचं रेट 1500 ते 2000 रुपयाची साडी आपण घेता, ती साडी फक्त आपल्या सागर बाहुबली कलेक्शनमध्ये 400 रुपयाला, 399 रुपयाला ही साडी फक्त फक्त आणि फक्त लिमिटेड स्टॉक आहे. पैठणी माल जास्त आमच्या सागर बाहुबली कलेक्शनवर राहत नाही, थोडंफार राहिलेलं आहे. फक्त 399 रुपये रेट काढलेला. आजच आपल्या सागर बाहुबली कलेक्शनला भेट द्या. कांजीवरम साडी आपल्या सागर बाहुबली कलेक्शनमध्ये फक्त आणि फक्त 999 रुपयाला. एक एक सिंगल पीस राहिल्याने ह्या रेटमध्ये आम्ही देत आहोत. ब्लाऊज बघा, पूर्ण हेवी ब्लाऊज आहे. नुसतं ब्लाऊज जर कट करून घेतलं तर 300 ते 350 रुपये मार्केटला रेट आहे, पण आपल्या सागर बाहुबली कलेक्शनमध्ये कांजीवरम साडीचा रेट आहे फक्त 999 रुपयाला, फक्त आणि फक्त 999 रुपये. आपण पाहू शकता मार्केटला 2,500 ते 3,000 रुपये या साडीचा रेट आहे. फक्त आपल्या सागर बाहुबली कलेक्शनमध्ये 999 रुपयाला काढलेला आहे. लिमिटेड स्टॉक आहे. आजच आपल्या सागर बाहुबली कलेक्शन एक वेळा अवश्य भेट द्या.
बातमी आणि जाहिरातीसाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.